नमस्कार, मी राजेश अलकर. लोकशाही निर्मित लोकारोग्यांतर्गत विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज या लोकारोग्यांतर्गत आपण संवाद साधणार आहोत डॉक्टर गजानन पाटील यांना आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे. डॉक्टर गजानन पाटील हे M B B S M S आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॅप्रोस्कोपीचे तज्ज्ञ आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. दुर्बिणीतून जी शस्त्रक्रिया केली जाते त्यासाठी हे खूप अत्यंत निष्णात असे डॉक्टर आहेत. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की लॅप्रोस्कोपी म्हणजे काय, लॅप्रोस्कोपी कोणकोणत्या ठिकाणी युटिलाइज केली जाते, कशा पद्धतीने तिचा वापर होतो, कोणकोणत्या आजारासाठी वापर होतो, हे सगळं आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पुढच्या अर्ध्या तासामध्ये स्त्रियांविषयीच्या असलेल्या या सगळ्या आजारांसंदर्भात सविस्तर माहिती डॉक्टर साहेब आपल्याला देणार आहेत. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर गजानन पाटील यांचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, आपण लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ आहात आणि निष्णात आपण असे लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ आहात. आपल्याकडनं आम्ही सुरुवातीला असं जाणून घेऊ इच्छितो की आपण किती वर्षापासून या लॅप्रोस्कोपीच्या संदर्भात शस्त्रक्रिया करत आहात, कुठे कुठे शस्त्रक्रिया आपण केलेली आहेत, किंवा यापूर्वी आपण जळगावच्या अगोदर आपण सर्व्हिस आपली सेवा कुठे दिलेली आहे, आपल्याला कोणती फेलोशिप मिळाली आहे का, आपल्याविषयी जरा मला सुरुवातीला सगळ्यांना सांगा.
दोन हजार बारा साली जेव्हा माझं एम एस झालं त्याच्यानंतर मी सहा महिन्याची लॅप्रोस्कोपीची फेलोशिप केली मुंबई येथे डॉक्टर नीता वटी मॅडमकडे. आणि त्याच्यानंतर मग मी एक वर्ष गव्हर्मेंट रुग्णालय औरंगाबाद म्हणजे घाटी येथे काम केलं. त्याच्यानंतर दोन वर्ष मी जालना येथे काम केलं आणि गेल्या नऊ वर्षांपासून मी केवल हॉस्पिटलच्या मार्फत जळगावमध्ये सेवा देत आहे.
लॅप्रोस्कोपी म्हणजे आम्हाला जे सुरुवातीला दिसतं ते म्हणजे दुर्बीण आणि दुर्बिणीतून बिन टाक्याची शस्त्रक्रिया, अशा प्रकारच्या आम्ही बातम्या किंवा जाहिराती या सगळ्या बघत असतो. आम्हाला पहिल्यांदा लॅप्रोस्कोपी म्हणजे काय हे जरा सविस्तर सांगा ना.
सर्जरीबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. पोटाच्या ज्या सर्जरीज केल्या जातात त्या आपण दुर्बिणीच्याद्वारे जर केल्या तर त्याला आपण लॅप्रोस्कोपी असं म्हणतो. आता सर्वांना माहिती आहे की जेव्हा सर्जरी केली जाते त्यावेळेस पोट आपण साधारणतः जसा आजार असेल त्याच्यानुसार पाच, सहा किंवा दहा सेंटीमीटर कट करून मग पोटामध्ये एंट्री घेतो आणि ज्या अवयवाचं ऑपरेशन करायचं असेल त्या अवयवाचं ऑपरेशन केलं जातं. म्हणजे समजा दहा सेंटीमीटर जर पोट कट केलं तर मग दहा सेंटीमीटरचं पोट आपल्याला पुन्हा बंद पण करावं लागतं ते ऑपरेशन केल्यानंतर. याच ठिकाणी लॅप्रोस्कोपीचा रोल येतो. म्हणजे आजार सेम, ऑपरेशन सेम, फक्त पोटाच्या आतमध्ये जाण्याची पद्धत वेगळी. म्हणजे काय की जे पोट दहा सेंटीमीटर किंवा पाच सेंटीमीटर कट केलं गेलं ते तेवढं कट न करता साधारणतः एक सेंटीमीटर कट करून त्याच्यामध्ये आपण दुर्बीण टाकतो आणि त्या दुर्बीण आतमध्ये गेल्यानंतर पोटामधलं सगळं पिक्चर ती दुर्बीण कॅप्चर करते आणि ते मॉनिटरवरती दाखवते आणि मग आपण मॉनिटरवरती बघून ती शस्त्रक्रिया करतो. म्हणजेच जो दहा सेंटीमीटरचा इन्सिजन होता तो फक्त एक सेंटीमीटरवर आला आणि पूर्ण सर्जरी जशी दहा सेंटीमीटरमधून झाली तशीच झाली.
तर हे आहे लॅप्रोस्कोपी.
सर, जसं दहा सेंटीमीटरचा आपण तिथे एक प्रकारचे चिरा देऊन आपण आतमध्ये प्रवेश करण्याच्या ठिकाणी, परंतु या ठिकाणी चार, पाच, सहा अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे होल्स करावे लागतात असा आमचा समज आहे.
हो हो, त्याच्यामध्ये काय असतं की बेंबीच्या वरती एक सेंटीमीटरचा किंवा पाच मिलीमीटरचा इन्सिजन होतो, आपण कोणती दुर्बीण वापरतो त्याच्यानुसार. आणि डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला एक, दोन किंवा तीन असे पाच पाच मिलीमीटरचे होल्स होतात, ते पण जसा आजार असेल तसा त्या पद्धतीने.
अच्छा, तुम्ही याच्यात एक शब्द असा वापरला, जशी दुर्बीण वापरतो तशी, म्हणजे कशा पद्धतीच्या दुर्बीण असतात?
हां, म्हणजे दुर्बीण जी असतात, म्हणजे जो स्कोप असतो त्याची साईज असते, म्हणजे ती चार मिलीमीटरची पण असते, पाच मिलीमीटरची पण असते, ती दहा मिलीमीटरची पण असते. तर ज्या साईजची आपण दुर्बीण वापरू त्या साईजचा ट्रोकार आपल्याला पोटामध्ये टाकावा लागतो आणि त्या साईजचा आपल्याला छेद घ्यावा लागतो.
अच्छा, आणि मग ही दुर्बीण कोणती केव्हा वापरायची?
आता समजा छोटा आजार असेल आणि आपल्याला जास्त वेळाची शस्त्रक्रिया करायची नसेल, जसं की फॅमिली प्लॅनिंगची शस्त्रक्रिया आहे किंवा अपेंडिक्सची शस्त्रक्रिया आहे किंवा छोटी ओव्हॅरियन सिस्ट आहे किंवा लहान मुलीची शस्त्रक्रिया करायची आहे, समजा दहा बारा वर्षाची मुलगी जिचं पोटच छोटं आहे, तर अशा वेळेस आम्ही पाच मिलीमीटरचा छेद घेऊन त्याच्यातून पाच मिलीमीटरची दुर्बीण टाकतो. पण समजा जर आजार मोठा असेल, जसा मोठा फायब्रॉइड आहे किंवा जास्त वेळ लागणारी शस्त्रक्रिया असेल, तर त्यावेळेस आम्ही तो वन सेंटीमीटरचा इन्सिजन घेऊन वन सेंटीमीटरची ती एक सेंटीमीटरमधून जाणारी दुर्बीण.
आता तुमच्या याच्यात माझं असं एक लक्षात आलं की वेगवेगळ्या आजारांसाठी वेगवेगळ्या प्रकारची दुर्बीण ही वापरली जाते. अशा कोणकोणत्या आजारांमध्ये लॅप्रोस्कोपीचा वापर होऊ शकतो?
आता लॅप्रोस्कोपी म्हणजे पोटाचे सर्व आजार आपण लॅप्रोस्कोपीद्वारे ठीक करू शकतो. आता मी गायनॅकॉलॉजिस्ट आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, तर मी तुम्हाला त्याबद्दल जास्त प्रमाणामध्ये सांगेल. स्त्रियांना बऱ्याच वेळा गर्भपिशवीचे आजार असतात, जसं की त्यांना गर्भपिशवीच्या गाठी असतात ज्याला फायब्रॉइड्स म्हणतो आपण, किंवा गर्भपिशवीला सूज आलेली असते त्याला आपण ॲडिनोमायोसिस म्हणतो. त्याच्यानंतर फॅलोपियन ट्यूबचे आजार असतात, म्हणजे हायड्रोसाल्पिंग्स असतं, किंवा बऱ्याच स्त्रियांच्या फॅलोपियन ट्यूब ब्लॉक असतात, त्यांना मूलबाळ होण्यासाठी प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर ओव्हरीज असतात, ओव्हेरियन सिस्ट असतात, ओव्हरीचे ट्यूमर्स असतात. अशा बऱ्याच प्रकारच्या शस्त्रक्रिया ज्या पोटाच्या असतात त्या आपण लॅप्रोस्कोपीच्या साहाय्याने करू शकतो.
तुम्ही एक सांगितलं की गर्भपिशवीचे आजार असतात, काही वेळ अशी येत असते की मेनोपॉज नंतर गर्भपिशवी काढून टाकावी लागते.
हो,
एवढ्या छोट्या छोट्या बारीक होलमधून ती एवढी मोठी गर्भपिशवी कशी काय निघेल?
ॲक्च्युली आपण बारीक होलमधून गर्भपिशवी काढत नाही. गर्भपिशवी काढल्यानंतर गर्भपिशवी जी आहे ती योनिमार्गाच्या वरती चिकटलेली असते. जेव्हा आपण ती गर्भपिशवी कट करतो त्यावेळेस योनिमार्गाच्या वरती वॉल्ट ओपन होतो आणि जसं बाळ बाहेर येतं डिलिव्हरीच्या वेळेस तशी गर्भ गर्भपिशवी खाली योनिमार्गातून बाहेर येते.
म्हणजे याच्यातून या दुर्बिणीच्या माध्यमातून आहे त्या ठिकाणी कट करण्याचं काम.
आपण तिला फक्त कट करतो कट करतो.
अच्छा, याच्यामध्ये काही प्रकार असे असतात की ओव्हरी टॉर्झन होणे, त्याच्यानंतर एखादं आतड्याला पीळ पडणे, हे सुद्धा आजार आपल्याला याच्यातून दूर दुरुस्त करता येतात.
येस. हो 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 मी तुम्हाला सांगितलं ना की ज्या ज्या शस्त्रक्रिया आपण पोट फाडून करू शकतो त्या त्या शस्त्रक्रिया आपण दुर्बिणीच्या साहाय्याने करू शकतो.
सर डॉक्टर समजा तुम्ही साधारण एक तेरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि आत्ता आपण असं सांगितलं की पोटाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांवरती आपल्याकडे आपण शस्त्रक्रिया करू शकतो. पोटातला कोणत्याही विषयाची शस्त्रक्रिया करायची असेल ती लॅप्रोस्कोपीमार्फत केली. या बारा वर्षामध्ये अशा कोणते आजार आहेत की त्याच्याकडे आपल्याला जास्तीत जास्त स्त्रिया आपल्याकडे त्या विषयासाठी आल्यात, असा कोणता आजार आहे
आपल्याकडे तसं पाहिलं तर स्त्रियांना साधारणतः चाळीशीनंतर अतिरक्तस्राव होणे पाळीच्या दरम्यान हा आजार फार प्रमाणामध्ये असतो. याला आम्ही ॲबनॉर्मल युट्राईन ब्लिडिंग असं म्हणतो. आणि बऱ्याच वेळा ऐंशी नव्वद टक्के वेळा हा हॉर्मोनल प्रॉब्लेम्समुळे असतो, तर तो गोळ्या औषधांनी बराही होऊन जातो. पण बऱ्याच वेळा तो कॅन्सर स्वरूपात हे असतो. तर मला असं वाटतं आहे की सर्व स्त्रियांनी वयाच्या तीस किंवा पस्तीस वर्षानंतर त्यांना जर गर्भपिशवीशी रिलेटेड किंवा मासिक पाळीशी रिलेटेड काहीही समस्या असेल तर त्यांनी ते दुर्लक्ष न करता इमिजिएटली त्यांचे जे पण गायनेकॉलॉजिस्ट असतील त्यांना जाऊन त्यांनी दाखवायला पाहिजे. ते जर दाखवलं तर त्यांचा आजार लवकर आपल्याला पकडता येईल आणि जी समजा शस्त्रक्रिया लागणार असेल किंवा जो मोठा आजार होणार आहे त्याच्यामधून त्यांना वाचता येईल,
त्याच्यातून कॅन्सरसारखा सुद्धा आजार होऊ शकतो, म्हणजे पोटातला कॅन्सर.
होऊ शकतो. येस. चांगली गोष्ट अशी आहे की स्त्रियांना जो होणारा गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर आहे किंवा एंडोमेट्रियमचा कॅन्सर आहे तो प्री कॅन्सरस स्टेजेसमधून जातो. म्हणजेच काय तर कॅन्सर होण्याच्या आधी त्याला आपल्याला पकडता येतं आणि त्याच्यासाठी स्क्रीनिंग प्रोग्रॅम्स आहेत, जसं की पॅप स्मिअर घेतला जातो किंवा सर्विक्सची बायोप्सी घेतली अस घेतली जाते जेव्हा पॅप स्मिअर खराब येतो त्यावेळेस. जर आपल्याला तो अर्ली स्टेजेसमध्ये पकडता आला तर आपल्याला जो भविष्यात होणारा मोठा आजार आहे, जसं आपल्याला माहिती आहे की कॅन्सर झाला तर आपण म्हणतो की आता तो पेशंटचं कमी दिवस राहिलेले आहेत, है ना.
खरं
पण तोच कॅन्सर जर फर्स्ट स्टेजमध्ये किंवा त्या स्टेजच्या आधीच जर पकडला गेला तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो.
म्हणजे म्हणजे तुमच्याकडे वेळीच त्यांनी येणं अपेक्षित आहे ज्यावेळेला अबनॉर्मल सिस्टीम जर जाणवत असेल तर.
येस येस
पण अशा प्रकारची स्थिती येऊ नये किंवा जनरली चाळीसी नंतर येत असते तुम्ही असं सांगितलंच, पण या उपरांत अशी कोणत्या काळजी त्यांनी घेतली पाहिजे की या पोटाचे विकार किंवा अशा आजारांसाठी त्यांना डॉक्टरांचा दरवाजा ठोठवण्याची गरज पडणार नाही?
येस आजकालचं काय झालं ना, खूप फास्ट जग झालेलं आहे ना. तर स्त्रियांच्या आयुष्यामध्ये बराच स्ट्रेस आहे, म्हणजे त्यांना घरचं सांभाळणं, बाहेरचं सांभाळणं. तर सर्वप्रथम तर सर्व स्त्रियांनी पुरेशी झोप घ्यायला पाहिजे, स्ट्रेस फ्री राहायला पाहिजे.
आणि डाएटकडं खूप लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे आपण आजकाल फास्ट फूडच्या खूप आहारी गेलेलो आहोत आणि त्याच्यामुळे खूप प्रमाणामध्ये केमिकल्स आपल्या शरीरामध्ये जातात. तर फास्ट फूड न खाता त्यांनी घरातलं अन्न खायला पाहिजे. त्यातल्या त्यात पण कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी करायला पाहिजे आणि proteins, fibres, fresh fruits, vegetables याचं प्रमाण आहारामध्ये वाढवलं पाहिजे. तर ह्या आणि त्याच्यानंतर प्रत्येक स्त्रीनी व्यायाम करणं गरजेचं आहे. कारण की बऱ्याच स्त्रियांना मी पाहतो की चाळीशीनंतर कम म्हणजे नाईंटी फाईव्ह पर्सेंट स्त्रिया ज्या माझ्याकडे येतात त्यांना कंबर दुखत असते. तर त्या कंबरदुखीचं कारणच हे आहे की वयाच्या चाळीशीनंतर जसे स्त्रीचे हॉर्मोन्स कमी व्हायला लागतात, त्यांचं कॅल्शियम कमी व्हायला लागतं आणि मसल विकनेसमुळे ते व्हायला लागतं. तर त्यांनी जर व्यायाम केला तर हे असे आजार त्यांना होणार नाहीत.
अच्छा, आपलं केवल हॉस्पिटल आहे आणि या केवल हॉस्पिटलची अशी काय वैशिष्ट्यता आहे की त्या ठिकाणी आपण कोणकोणत्या प्रकारच्या दुर्बीण वापरतो किंवा यंत्रणा कशा पद्धतीची ऑपरेशनच्या संदर्भात आहे?
येस येस सर्वप्रथम केवल हॉस्पिटल हे डेडिकेटेड सेंटर आहे लॅप्रोस्कोपीसाठी. डेडिकेटेड सेंटर म्हणजे काय की मी स्त्रीरोगतज्ञ आहे आणि तुम्हाला माहिती आहे की स्त्रीरोगतज्ञ म्हटलं तर डिलिव्हरी, सीझर आणि स्त्रियांच्या सर्व आजारांवरती दवाखाना असतो. पण आमच्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी, सीझर आम्ही करत नाही. गेल्या नऊ वर्षांपासून मी जळगावमध्ये प्रॅक्टिस करत आहे आणि डिलिव्हरी, सीझर मी करत नाही. मी फक्त आणि फक्त स्त्रियांना जे आजार असतात गर्भपिशवीशी रिलेटेड किंवा मी मगाशी सांगितल्या पद्धतीने ओव्हरी आणि बाकीचे त्यां त्या आजारांचं मी लॅप्रोस्कोपीच्या सहाय्याने डायग्नोसिस करतो आणि त्यांना ट्रीटमेंट करतो. तर हे केवल हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही फक्त लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये करत असल्यामुळे आमच्याकडे सर्व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली जाते. म्हणजेच आमच्याकडे तीन ते चार प्रकारचे कॅमेरे आहेत जे एच डी कॅमेरे आहेत आणि त्याच्यामध्ये एक थ्री डी कॅमेरा आहे. थ्री डी कॅमेरा म्हणजे जसं आपण नॉर्मल टू डी पिक्चर बघतो आणि थ्री डी पिक्चर बघतो, जसं थ्री डी पिक्चरमध्ये काही लोकं पुढे, काही लोकं मागे, डोंगर मागे, जसं तो डेप्थ परसेप्शन असतं, तसं पोटामध्ये पण आतडे मागे, गर्भपिशवीमध्ये, त्याच्यानंतर लघवीची पिशवी पुढे, असं डेप्थ परसेप्शन येतं. आणि ज्यावेळेस आपण ती शस्त्रक्रिया करतो तर ती जास्त अचूकपणे करू शकतो. तर ह्या थ्री डी टेक्नॉलॉजीचा उपयोग जेव्हा आपण किचकट शस्त्रक्रिया करतो, किचकट शस्त्रक्रिया म्हणजे बऱ्याच वेळा काही आजारांमुळे आतडे गर्भपिशवीला चिकटलेले असतात किंवा ओव्हरी गर्भपिशवीला चिकटलेली असते, त्यावेळेस ह्या थ्री डी दुर्बीणचा वापर होतो आणि यामुळे शस्त्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीने होते आणि याचा फायदा पेशंटला होतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अत्यंत आतलं बिलकुल मायन्यूटमध्ये सगळं त्या थ्री डी कॅमेरा किंवा थ्री डी लॅप्रोस्कोप ज्याला म्हणता येईल त्याच्याने करता येत असेल.
येस येस येस
असा लॅप्रोस्कोप हा अनेकांकडे असतो की फक्त तुमच्याचकडे आहे?
आता जळगाव जिल्ह्यामध्ये जेव्हा मी लॅप्रोस्कोप घेतला थ्री डी, तेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या अख्ख्या खान्देशमध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार किंवा आजूबाजूच्या एरियामध्ये थ्री डी लॅप्रोस्कोप कुणाकडेही नाही आहे
अच्छा, म्हणजे आत्ता आपल्याकडे एक सध्या आपल्याचकडे आहे.
आता सध्या. हां,
दुसरी डॉक्टर साहेब तुमची खासियत अशी आहे की जनरली असं असतं की ज्यावेळेला आपण याच्यामध्ये निष्णात आहोत तर आपणच स्वतः ही प्रॅक्टिस करावी, आपणच सगळ्या पेशंटला दुरुस्त करावं असं धारणा आहे.
हो
मात्र आपल्याकडे आपल्याला कॉम्पिटिशन देणारे अशा डॉक्टरांना देखील आपण प्रशिक्षित करत असतात.
हो.
का खासियत आहे?
ॲक्च्युली जेव्हापासून जेव्हा मी लॅप्रोस्कोपीचं प्रशिक्षण घेत होतो साधारणतः दहा वर्षापूर्वी, त्यावेळेस लॅप्रोस्कोपीचं प्रशिक्षण घेणं फारच अवघड होतं. म्हणजे फार कमी लोकं लॅप्रोस्कोपी करायचे आणि त्यात पण शिकण्यासाठी फार धडपड करावी लागायची. बरेच लोकं फॉरेनला चालले जायचे. आणि त्यावेळेसच माझ्या डोक्यात आलं होतं की ज्यावेळेस मी लॅप्रोस्कोपी शिकेल आणि माझं स्वतःचं हॉस्पिटल टाकेल त्यावेळेस मी लॅप्रोस्कोपीचं प्रशिक्षण देईल डॉक्टरांना. आणि तेच माझं जे स्वप्न होतं ते दोन हजार बावीस साली सत्यामध्ये आलं आणि मी एक जुलै दोन हजार बावीस डॉक्टर्स डेच्या दिवसापासून मी माझ्या हॉस्पिटलला लॅप्रोस्कोपी शिकवण्याची फेलोशिप चालू केली. आणि आतापर्यंत मी साधारणतः एकशे वीस गायनॅकॉलॉजिस्ट डॉक्टरांना लॅप्रोस्कोपीचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यामध्ये पण पाच ते सहा डॉक्टर जळगाव सिटीतून आहेत. म्हणजे मी कुठलाही भेदभाव केलेला नाही आहे त्याच्यामध्ये की मी जळगावमधल्या डॉक्टरांना शिकवणार नाही आणि ते मला कॉम्पिटिशन करतील वगैरे, असं काहीही न करता मी ज्या पद्धतीने बाकीच्या डॉक्टरांना शिकवतो त्याच पद्धतीने मी जळगावच्या डॉक्टरांनाही शिकवलेलं आहे.
अच्छा, मग हे शिकवत असताना जसं तुम्ही सांगितलं की कोणत्याही प्रकारची कॉम्पिटिशन होणार नाही याची आपण डॉक्टरांना शिकवताना आपण कोणकोणत्या पद्धतीपर्यंत शिकवतो, म्हणजे काय काय त्यांना त्याच्यामध्ये शिकवत असतो?
हो. डॉक्टरांना सर्वप्रथम लॅप्रोस्कोपीबद्दल आपण माझ्याकडे ट्रेनिंग सेंटर आहे, तर ट्रेनिंग सेंटरमध्ये खाली आपलं एक ट्रेनिंगची रूम आहे, त्याच्यामध्ये आपण सिम्युलेटर्स ठेवलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही इनिशियली डॉक्टरांना लॅप्रोस्कोपीसाठी जे जे इन्स्ट्रुमेंट्स वापरले जातात त्याची ओळख करून देतो. नंतर आम्ही त्यांना सिम्युलेटरमध्ये हँड I coordination कसं होतं, कारण की लॅप्रोस्कोपी म्हटलं तर आपल्याला टी व्हीमध्ये बघून शस्त्रक्रिया करावी लागते, तर त्याचं प्रशिक्षण देतो आम्ही सिम्युलेशनमध्ये. आणि नंतर आम्ही पेशंट जेव्हा ऑपरेशन चालू असतं त्यावेळेस आम्ही डॉ जे डॉक्टर्स असतात त्यांना हात धरून काही गोष्टी शिकवायचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये.
हे एकशे वीस जणांना जे आपण आतापर्यंत ट्रेन केले आहेत तर ते कोणकोणत्या भागातले आहेत, कोणकोणत्या प्रांतांमधले आहेत, भारतातले आहेत, भारताबाहेरचे आहेत, राज्यातले आहेत, राज्याबाहेरचे आहेत, कुठले कुठले आहेत?
आतापर्यंतचे जे एकशे वीस डॉक्टर्स आहेत त्याच्यापैकी साधारणतः पाच डॉक्टर फॉरेनचे आहेत आणि बाकीचे सगळे इंडियातल्या वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत. म्हणजे मला तर वाटतं की ऑलमोस्ट मणिपूरचे पण डॉक्टर्स येऊन गेलेले आहेत, गोव्याचे पण डॉक्टर्स येऊन गेलेले आहेत, कन्याकुमारीचे पण येऊन गेलेले आहेत, दिल्लीचे पण, म्हणजे सगळीकडूनच डॉक्टर, राजस्थान, ऑल स्टेट्समधून डॉक्टर्स आतापर्यंत येऊन गेलेले आहेत.
अच्छा, क्या बात. अच्छा,
दोन डॉक्टर इजिप्तवरून येऊन गेलेले आहेत. एक डॉक्टर सध्या माझ्याकडे सौदी अरेबियावरून सध्या आहे, आपल्याकडे प्रशिक्षण घेत आहे, आणि एक डॉक्टर क्वीन्स हॉस्पिटल लंडनवरून येऊन गेलेले आहेत.
बर, अच्छा. डॉक्टर साहेब, यांना जसं तुम्ही पूर्ण हंड्रेड पर्सेंट प्रशिक्षण देऊन तुम्ही त्यांना करत असाल, तर हा सर्टिफाईड कोर्स आहे की त्याचं तुम्ही सर्टिफिकेट देणार किंवा कोणाशी अफिलेटेड आहे की तुम्ही तुमचा स्वतःचा तयार केलेला एक कोर्स आहे?
हा माझा स्वतःचा तयार केलेला कोर्स आहे आणि यामध्ये आम्ही सर्टिफिकेट देतो त्यांना एक महिन्याचं लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया अटेंड केल्याचं आणि त्यांना शिकवल्याचं.
डॉक्टर साहेब, केवळ हॉस्पिटलविषयी तुम्ही ऑपरेशनविषयी आम्हाला माहिती दिली, परंतु जे हॉस्पिटल आफ्टर ऑपरेशनच्या नंतर तिथे पेशंटला ॲडमिट ठेवावं लागणार आहे, त्याच्यासाठी आपली यंत्रणा कशा पाहिजे? जनरली आत्ता कसं N A B H hospital म्हटलं की त्याला प्राधान्य दिलं जातं. आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या सोयी आहेत? एन ए बी एच आहे का आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या सोयी आहेत?
दोन वर्षांपासून आमचं hospital N A B H accredited आहे आणि साधारणतः लॅप्रोस्कोपी म्हटलं तर स्टे फार कमी असतो पेशंटचा, म्हणजे निम्मे पेशंट, पन्नास टक्के पेशंट तर ज्या दिवशी शस्त्रक्रिया होते त्याच दिवशी आम्ही डिस्चार्ज करतो पेशंटला. आणि जे मेजर सर्जरीचे पेशंट असतात त्यांना एक दिवसाचा स्टे असतो आणि ते दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज होतात.
हा झाला तुमच्या डिस्चार्जच्या संदर्भात. किंवा पण हॉस्पिटल म्हटलं की त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची स्वच्छता, टापटीपणा, हायजीनपणा याची खूप लक्ष दिलं.
येस,
आपल्याकडे त्याची प्रकारची सोय कशी, ॲम्ब्युलन्स आहेत, अशा पद्धतीची काय काय यंत्रणा आपल्याकडे आहेत, सोयी कोणकोणत्या आहेत?
आमच्या हॉस्पिटलमध्ये साधारणतः सगळ्या सर्वप्रथम सांगायचं झालं तर आमचं जे ऑपरेशन थिएटर आहे ते सर्व सोयींनी युक्त, सर्व ॲडव्हान्स मशिनरीज आहेत. पेशंटच्या सेफ्टीसाठी लागणारे जेवढे जेवढे इक्विपमेंट्स आणि मॉनिटर्स आहेत, कारण सर्जरी म्हटलं तर सगळ्यांना भीती वाटते की बाबा आपल्याला भूल दिल्यानंतर आपण त्याच्यातून परत येऊ की नाही, तर सर्व प्रकारच्या ॲडव्हान्स मशिनरीज उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर general ward, special room, deluxe room ह्या सर्व प्रकारच्या रूम्स उपलब्ध आहेत. जसं जसं पेशंटची अफोर्डेबिलिटी असेल त्याच्यानुसार आम्ही पेशंटला सर्व थरातल्या पेशंटला आम्ही कॅटर करतो. म्हणजे पेशंटकडे पैसे नसतील तरीही आम्ही जनरल वॉर्डमध्ये ॲडमिट करून त्यांची सेवा करतो. समजा एखाद्या पेशंटला खूपच चांगल्या प्रतीची सेवा अपेक्षित असेल तर त्यांना आम्ही डिलक्स रूममध्ये, जिथे आम्ही सर्व सोयींनी युक्त डिलक्स रूम बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये ओव्हन, मायक्रोवेव्ह आणि फ्रीज आणि सगळ्याच गोष्टींचं आम्ही उपलब्धता करून दिलेली आहे.
त्याच्यानंतर त्याच्या पुढे जाऊन मी एक केवल ज्ञान फाउंडेशन स्थापन केलेलं आहे. केवल ज्ञान फाउंडेशन, केवल म्हणजे माझ्या आईचं नाव आहे आणि ज्ञान म्हणजे ज्ञानसिंग माझ्या वडिलांचं नाव आहे. तर याच्यामार्फत आम्ही जे काही खूप गरजू लोकं असतात, जे गरीब लोकं असतात, तर त्यांच्या शस्त्रक्रिया आम्ही त्याच्यामार्फत करून देतो विनामूल्य सुद्धा.
अच्छा, ते विनामूल्यसुद्धा आपल्याकडे सुद्धा होतं. अच्छा, माझा पुढचा प्रश्न तोच होता की डॉक्टर्स म्हटलेत आणि ऑपरेशन थिएटर म्हटलं की जरा आम्हाला थोडंसं बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा असतो की याच्यामध्ये आम्हाला नको असलेल्या गोष्टीसुद्धा काही डॉक्टर करायला लावतात.
येस येस येस
तर आपल्याकडे तशा प्रकारचं आणि कॅशलेस सुविधा कशा पद्धतीची आहे?
तर मी तुम्हाला केवल ज्ञान फाउंडेशनबद्दल आता सांगितलंच की अतिशय गरीब जर काही पेशंट्स असतील तर त्यांचा आम्ही विनामूल्य करूनच देतो. त्याच्यामध्ये दर महिन्याला असे आम्ही दोन तीन पेशंट, हे असं त्याच्यासाठी काही फिक्स क्रायटेरिया नाही की हे रेशन कार्ड पाहिजे ते पाहिजे. पेशंट आला की आपल्याला समजून जातं की तो किती गरीब आहे आणि त्याला किती गरज आहे ती. दुसरी गोष्ट, सर्व प्रकारच्या कंपन्यांची कॅशलेस सुविधा केवल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. गेल्या दोन वर्षांपासून आमचं हॉस्पिटल पूर्णपणे N A B H accredited आणि कॅशलेस कंपन्यांनी युक्त.
डॉक्टर साहेब, आपण पोटाच्या कोणत्याही आजारासाठी किंवा ज्याच्यावरती शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे त्या ठिकाणी आपण लॅप्रोस्कोपीमार्फत करत असतो. लॅप्रोस्कोपी करून ज्यावेळेला पेशंट घरी जातो, त्या म्हणजे लॅप्रोस्कोपीचं ऑपरेशन करून ज्यावेळेला घरी जातो त्यावेळेला त्याने नंतर कोणती काळजी, किती दिवस, जनरली ऑपरेशन केल्यानंतर सहा महिने त्याने काहीच काम करू नये अशा प्रकारचं म्हटलं जातं, पण आपल्याकडची कशी आहे?
ॲक्च्युली लॅप्रोस्कोपीचं ऑपरेशन केल्यानंतरपासून आम्ही पेशंटला सर्व प्रकारचे कामं करायला सांगतो. उठून फिरणे, सगळं बाहेर जाणे, खाली बसणे वगैरे. फक्त त्यांना काही रिस्ट्रिक्शन असतात. काही रिस्ट्रिक्शन म्हणजे त्यांना थोडंसं जड वजन उचलू नका आम्ही सांगतो. जड म्हणजे काय की एखादं वजन उचलल्यानंतर त्यांच्या पोटावरती जर ताण येणार असेल तर ते वजन उचलू नये. आणि कुठलं ऑपरेशन केलं आहे त्याच्यानुसार आपण त्यांनी रिलेशन्स किती दिवस ठेवायचे, काय ठेवायचे हे आम्ही त्यांना सांगतो. बाकीचे सर्व त्यांचे दिनचर्या ते रेग्युलरली करू शकतात, कोणतंही रिस्ट्रिक्शन नाही आहे त्याला.
तुम्ही सगळ्यात सुरुवातीला असे सांगितले की लॅप्रोस्कोपीसाठी डेडिकेटेड असलेलं आपलं केबल हॉस्पिटल आहे. आम्हाला जाता जाता या लॅप्रोस्कोपीमुळे होणारे फायदे काय काय आहेत, त्यातला जसं तुम्ही एक फायदा सांगितलं की लगेच डिस्चार्ज होतो, तशा पद्धतीचे अजून कोणकोणते फायदे बेनिफिट्स आहेत लॅप्रोस्कोपीचा ऑपरेशन करण्याचे?
येस, आता मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं की मोठं पोट न फाडता आपण छोट्याशा होलमधून ऑपरेशन करतो, तर तुम्हालाच लक्षात येईल की छोटंसं होल केलं तर दुखणार पण कमी आहे, रक्तस्राव पण कमी होणार आहे, जखम भरूनही लवकर येणार आहे, औषध गोळ्याही कमी लागणार आहेत. तसाच पेशंटचा हॉस्पिटलमधला स्टेही कमी राहतो. पेशंट लगेच त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज होतो. जेव्हा एखादी स्त्री दवाखान्यामध्ये ॲडमिट असते त्यावेळेस तिच्या घर पूर्ण विस्कळीत झालेलं असतं, तर ती जेवढ्या लवकर घरी जाते तेवढ्या लवकर तिच्या घरातली सगळी जी साखळी आहे ती व्यवस्थित होते आणि बाकीचे लोकही फ्री होतात. त्यातल्या त्यात लॅप्रोस्कोपी केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पेशंट चालायला फिरायला लागतो, त्याच्यासाठी एखादा एक्स्ट्रा माणूस एंगेज करावा लागत नाही आपल्याला. आणि ही खूप खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आपण कन्व्हेन्शनल पद्धतीने जेव्हा शस्त्रक्रिया करतो तेव्हा स्त्रियांना दहा बारा पंधरा दिवस आराम करावा लागतो, त्यावेळेस मग घरच्यांची तारांबळ उडते. तर हे खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर जी वुंड असते, लॅप्रोस्कोपीची जी जखम असते त्याच्यामध्ये छोटी जखम असल्यामुळे पाणी पू होण्याची शक्यता कमी असते, हर्निया होण्याची शक्यता कमी असते. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या यंग मुली आहेत किंवा लग्न न झालेल्या मुली आहेत त्यांची जेव्हा शस्त्रक्रिया होते तेव्हा त्यांचा कन्सर्न असतो की बाबा त्याचे डाग दिसतील, व्रण दिसतील. तर ते छोटेसे होल्स असल्यामुळे त्याचे एकदम छोटासा व्रण येतो आणि तो बऱ्याच वेळा काही कालानंतर तो स्किनच्या कलरमध्ये झाकला जातो.
अच्छा, म्हणजे हे महत्त्वाचा benefit तरुणांसाठी सुद्धा.
Yes yes
धन्यवाद डॉक्टर साहेब. मात्र हे निश्चित आहे, कोणावरही वेळ येऊ नये, अशी वेळ येऊ नये, मात्र जर आली तर ती अत्यंत सुकर पद्धतीने, आनंदाने आणि आपण आनंदाने घरी परत जावं अशा प्रकारची यंत्रणा असलेलं केवल हॉस्पिटल आहे. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर साहेबांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.
thank you.